तर नवी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं येत्या काही दिवसामध्ये उद्घाटन होणार आहे. इथल्या स्थानिक भूमिपुत्रांची मागणी आहे, प्रकल्पग्रस्तांचे नेते diba patil यांचं नाव या विमानतळाला देण्यात यावं. सरकारकडे तशी मागणीही करण्यात आली, विधिमंडळामध्ये मंजुरीही मिळाली. मात्र त्यानंतर कोणत्याही हालचाली दिसून येत नाहीत. त्यामुळे खासदार suresh mhatre आणि इतर नेते मंडळींच्या नेतृत्वामध्ये आज bhiwandi नवी मुंबईतलं jasai अशी भव्य rally काढण्यात आली. पाहूया याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट.
ही rally आहे भूमिपुत्रांची. नवी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत नेते diba patil यांचंच नाव द्यावं या मागणीसाठी ठाणे नवी मुंबईतील bhumiputra रस्त्यावर उतरले. या rally चं नेतृत्व केलं bhiwandi लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी. ठाण्याच्या भिवंडीतून निघालेली ही rally संपली ती दिबा पाटलांच्या जन्मगावी जासईमध्ये.
एक आठवड्यात जर नोटिफिकेशन आलं नाही तर पूर्ण ठाणा, पालघर, navi mumbai आणि मग मुंबईचा काही भाग हे कम्प्लीट आम्ही बंद ठेवू. कम्प्लीट. ते एक आमचं सरकारला काय बोलतात मेसेज असेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर सुद्धा नाही झाले तर मग लाखोच्या संख्येने विमानतळाला दोन दिवस अगोदर तीस तारखेला उद्घाटन असेल तर अठ्ठावीस तारखेला विमानतळाला घेराव घातला जाईल आणि लाखोच्या संख्येने लोक असतील, मग धावपट्टी पण उतरायला लागतील चालेल.
navi mumbai विमानतळाला दिवंगत नेते diba patil यांचं नाव देण्यात यावं यासाठी याआधीही अनेक मोर्चे काढण्यात आले, आंदोलनही करण्यात आली. त्यामुळे राज्य सरकारनं विधिमंडळात विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्याचा ठराव मंजूर केला. त्यानंतर केंद्राकडे तसा प्रस्तावही पाठवण्यात आला. मात्र त्यानंतर सरकारकडून कोणत्याच हालचाली न झाल्यानं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी स्थानिक नेते आणि भूमिपुत्रांकडून ही भव्य rally काढण्यात आली.
चांगल्या लोकांचा प्रतिसाद आहे आणि सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी आलेले आहेत आणि आता आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. मिळून करू ना आता. आता एक व्हायला लागलोय, आता ताकद दाखवली आमची, आता बरोबर घेऊन राहू आम्ही.
आम्हाला वारकरी समाज असेल किंवा आमच्या इकडचा bhumiputra असेल यांना गृहीत धरतोय का? हे कुठेतरी थांबवण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा शेवटचा बोलायला हरकत नाही, हा मोर्चा काढलाय. आताही सरकारला अक्कल नाही आली तर पुढचं सरकारची जबाबदारी असेल. हो, आता काय आमच्यासारख्या लोकांनी पण नेपाळचा आदर्श घेतलाय, त्यामुळे बघूया आता काय होतंय. अजूनही आम्हा आम्ही का भिका मागतोय का? एक आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, तोही तुम्ही मार्गी लावत नसाल तर बघू आम्ही.
navi mumbai, ठाणे, पालघर भागात diba patil यांना मानणारा मोठा वर्ग आहे. navi mumbai विमानतळ प्रकल्पग्रस्तांचे ते नेते होते. त्यामुळे या rally त मोठ्या संख्येनं स्थानिकांची उपस्थिती पाहायला मिळाली.
येत्या काही दिवसात navi mumbai विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे या विमानतळाला दिबा पाटलांचंच नाव देण्यात येणार का याची उत्सुकता आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.